हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, जगाच्या पाठीवरचे एकमेव जाणते राजे छत्रपती शिवरायांना वंदन करतो. वंदन करतो आद्यक्रांतिवीर राजे उमाजी नायकांच्या समोर नतमस्तक आहे मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी आणि माझं वंदन आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना, अहिल्यादेवी होळकरांना. आजच्या ह्या जनसंवाद यात्रेचे देशाचे नेते आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते, माझे एक जिव्हाळ्याचे मित्र नानाभाऊ शितोळे साहेब, पुरोगामी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आणि आपल्या तालुक्याचे एक तरुण नेते आदरणीय बाबासाहेब देशमुख, आंबेडकरवादी चळवळीतील एक स्पष्ट वक्ता आदरणीय सूरज बनसोडे, जिल्हाध्यक्ष आणि माझा लहान भाऊ दत्ता चव्हाण, व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी, महोत्सवाचं नेतृत्व करणारे उमेश चव्हाण साहेब, जमलेल्या माझ्या रामोशी समाजातील माता भगिनींनो आणि बांधवांनो, आज या ठिकाणी नरवीर उमाजी नाईक यांची आपण जयंती साजरी करीत आहोत. काही खंत काही व्यथा नानांनी बोलून दाखवली, जाहीररित्या मी कबूल करतो आणि स्पष्ट शब्दातही आपण काही गोष्टी स्वीकारू की सर्वच रामोशी समाजातील तरुण नेते हे प्रभावी आहेत. आपापल्या भागात आपल्या गावात प्रभावीपणे काम करतात, पण ते एकजुटीने एकत्र यायला अजूनही आपल्याला यश आलं नाही. आपण नाना तुमची माफी मागून मी जाहीररित्या कबूल करतो. नानाने या ठिकाणी एक प्रश्न मांडला, काहीचे विचार बाबासाहेबांचे आहेत, काहीचे विचार दीपक आबांचे आहेत, काही माझ्या शहाजीबापूच्या विचारांसारखे. परंतु नाना स्पष्ट स्वच्छ सगळ्याला विचारायचं, जे आले नाही त्यांना फोन करून विचारा. मी रामोशी समाजातल्या कुठल्याही नेत्याला माझं काम कर, माझा गट धर म्हणून आजपर्यंत बोललो ना. मी पांडुरंगाची शपथ घेऊन या ठिकाणी सांगतो, कारण हा एक वंचित समाज आहे.
ज्यांना या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढाई करण्याचं धाडस या भारत मातेच्या तलावर पहिलं केलं ते राजे उमाजी नायकांनी केले. तीच प्रेरणा पुन्हा नानासाहेब टोपेंनी घेतली, तीच प्रेरणा झाशीच्या राणीने घेतली. आज नानांची मी पहिल्यांदा माफी मागतो नाना, की फडणवीस साहेब नानांच्या मेळाव्याला येणार होते आणि नानांचा मला फोन आला होता की तुम्ही या कार्यक्रमात. मी नानांना होय म्हणलो, परंतु मी लगेच फडणवीस साहेबांना फोन लावला की मला त्याच दिवशी वाळव्याला उमाजी नाईक यांच्या जयंतीसाठी बोलवलं आणि शितोळे साहेबांचा फोन आला, तिकडे यायचं, तुम्ही येणार, मी काय करू? त्यांनी मला सांगितले तुम्ही वाळव्याला जावा, मी नाना हिकला मेळावा पार पाडतो. अनेक रामोशी समाजातील राज्यात काम करणारे नेते झाले, मी कुणाचं नाव घेत नाही. अनेक मोठ्या नेत्यांनी त्यांना आशीर्वाद दिले, अनेक लाखा लाखाचे मेळावे झाले. वाळव्यात मेळावा मोठा झाला, बारामतीलाही मोठा मेळावा झाला. तर समाजाच्या हाती काय पडलं? समाजाच्या हाताला जे काय पडलं ते फक्त आणि फक्त नाना शितोळे यांच्या नेतृत्वाखाली मिळालं, दुसऱ्या कोणत्याही नेत्याला ते मिळवून देता आलेलं नाही. आणि म्हणून नानांविषयी मला एक मनापासून वेगळा आदर आहे, त्यांच्याविषयी एक माझ्या मनात सन्मान आहे की धडपडत असताना शून्यात तिनक्या तिनक्या तिनक्यानं जसं चिमणी घरटं तयार सुंदर करते, तसे नानानं वाड्या वस्त्यावर जाऊन रामोशी समाजातल्या तरुणांची एक संघटना उभा केली. आज ते राज्यात सगळ्यात प्रबळ संघटना म्हणून कामारूपाला आलेली आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातूनच त्यांनी या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांच्याकडून अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत. आता प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर आहे. तुम्ही अनेकांनी मागणी केली, बाबासाहेबांनी मागणी केली. नाना, मी एक माझ्या ह्या बांधवांसाठी आनंदाची बातमी देतो की आज दुपारी चार वाजेपर्यंतच नरवीर उमाजी नाईक स्मारक भवन यासाठी एक कोटी रुपये आपल्याला मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. तर ते चार वाजेपर्यंत जी आर आज नाना पास होते. माझा आत्ता फोन झाला खांगडे साहेबांची, ते म्हणजे सगळं लिहून तयार आहे, फक्त सचिव साहेब जेवाय गेले ते आले का मी सही घेतो.
सूरज दादानी अनेक प्रश्न उभा केले. तर दादा म्हणते मी नाही म्हणत नाही, नाही म्हणलो तर आम्हाला येताना शर्ट घालून यायला लागलं आणि जाताना घराकडे बने लावून जावं लागलं. नानाही कोण सुद्धा काय ऐकत नाही. गचुरीला धरूनच आमदारला मागायचं असतं, लांब उभा राहावं, जरा दबाव वाटेल, काय भानगड नाही पुढचे पण नाही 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 एकच लाख ऐकत नाही. म्हटलं बरं बाबा देतोय देतो, कुठनं तर आणून देतो, पण देतो तुला. कुठलाही रामोशी समाजातल्या नेत्याला मी कधीही जेवढी माझी ताकद आहे तेवढ्या ताकदीने ही चळवळीला देतो. मी उपकाराचं वजन आहे अजिबात तुम्ही.